मम्मी, मला काहीतरी चटपटीत खायचं मन करतंय, चटपटीत आणि क्रिस्पी, पण पकोडे नको हा मम्मी.
बोल बोल राणी, मग तुला काय खायचंय?
काहीतरी चटपटीत बनव ना मम्मी.
तर चल, आज मी तुला एक वेगळ्या प्रकारची रेसिपी दाखवते आणि ती खाऊन सांग मला कशी लागते ती.
चला तर मैत्रिणींनो, आता मम्मी आपल्याला रेसिपी दाखवणार आणि मला खाऊन सुद्धा दाखवणार आहे कसं लागते. ही बघा, ही आहे मम्मीने बनवलेली रेसिपी. आता मी तुम्हाला खाऊन दाखवते. मी सॉस सोबत घेतली आहे, तुम्ही हवं तर चटणी सोबत पण खाऊ शकता. मस्त झाली आहे, यम्मी. मैत्रिणींनो, तुम्हीच या रेसिपीला नाव सुचवा, म्हणजे ही रेसिपी काय आहे, बोला बोला बोला. तर चला मम्मीने बनवलेल्या रेसिपीला सुरुवात करूया.
2 कांदे असे लांब लांब कापून घेतलेले आहे. त्यावर थोडीशी हिरवी मिरची, 2च हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. थोडीशी कोथिंबीर, लाल तिखट मसाला आहे, चिमूटभर हळद आणि अजवाईन घेतलेला आहे. तो हातावर असा चुरून टाकायचा. असा हातावर चुरून टाकला ना की त्याने स्वाद चांगला येतो, त्यासाठी अजवाईन असा हातावर चुरून टाकायचा. थोडंसं जिरं पण घेतलेलं आहे, जिरं पण टाकायचं आणि चवीनुसार मीठ टाकायचं. हे सर्व टाकून सुरुवातीला असं मिक्स करून घ्यायचं, कारण मिठाने आहे ना कांद्याला पाणी सुटतं. असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि पाव चमचा किचन किंग गरम मसाला घेतलेला आहे, तो पण ह्याच्यात आपण टाकून घ्यायचा. आणि ह्या मिश्रणात आहे ना जेवढं मावेल तेवढंच तांदळाचं पीठ टाकायचं, कारण कांदा आपलं पाणी सोडत असतो ना. मी इथे 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. 1 वाटी तांदळाचं पीठ पूर्ण घेतलेलं आहे. आणि आहे ना अगदी नावापुरती असं थोडंसं पाण्याचा शिंतोडा मारायचा, कारण त्यांना व्यवस्थित असा बाइंडिंग यावी म्हणून.
असं पाण्याचा शिंतोडा मारून आहे ना एकदम घट्ट असं पीठ भिजवून घ्यायचं. अगदी घट्ट पीठ पाहिजे, आपण भजीला करतो त्या पद्धतीचं नाही पाहिजे. अगदी असं घट्ट गोळा होईल ना अशा पद्धतीचा ह्याचा एक गोळा करून घ्यायचा. मी एक पेलाभर पाणी घेतलेलं, त्यातलं एवढं पाणी उरलेलं आहे. असा एक गोळा घ्यायचा. आपल्याला हव्या त्या आकारात आपण गोळे घ्यायचे. असं घ्यायचं आणि असं पातळ, जेवढा पातळ करता येईल ना तेवढा पातळ करायचा. हे बघा, चांगला त्याला आजूबाजूने गोल आकार देऊन घ्यायचा. असं मस्तपैकी गोल करून घेऊया. अशाच प्रकारे आपण अजून करून घ्यायचे. हे बघा, असा हातावर व्यवस्थित थापून घेतला ना की त्याला व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा, गोलाकार आकार द्यायचा. असेच आता आपण सर्व करून घेऊया. मी गॅसवर एक तवा ठेवलेला आहे, त्यात आपण तेल टाकून घ्यायचं. तेल चांगलं गरम करून घ्यायचं. तुम्ही ह्याला शॅलो फ्राय पण करू शकता, डीप फ्राय पण करू शकता, पण मी शॅलो फ्राय करत आहे. आता असं आपण तेलात सोडून घ्यायचे. जेवढे मावतील तेवढेच टाकायचे, जास्त गर्दी करायची नाही. आणि बारीक गॅस करून आहे ना त्याला व्यवस्थित असा खरबूज रंग येईपर्यंत फ्राय होऊ द्यायचं. आता असं आपण उलट पालट करून घ्यायचे.
चॅक, किती मस्त वाटतंय बघा. अजून तर हे पूर्ण फ्राय पण नाही झालंय तसं तरी मस्त वाटतंय बघा. एकच साईड त्याची फ्राय झाली आहे.
कुरकुरीत असे
मम्मी, हे झालंय हे कसं ओळखायचं ग?
असा गोल्डन रंग आला ना की समजायचं आपलं झालेलं आहे. हे बघा,
किती मस्त वाटतंय बघा. बघता क्षणी माझ्या तोंडात पाणी आलंय. काय कधी कधी उतरतंय आणि कधी खाते असं झालंय आता मला. <laughs>
आता हे ना आपण त्यांना असं तव्याच्या बाजूला लावून ठेवायचं,
लाईक दिस.
म्हणजे आणखीन कुरकुरीत होतं ते. असं तव्याच्या कोपऱ्याला लावून ठेवलं की आणखीन कुरकुरीत होतात. आता आपण हे बाकीचे पण असेच टाकून घ्यायचे.
आता हे जे आपण तव्याच्या कोपऱ्याला ठेवलेले ना ते असे काढून घ्यायचे,
कारण ते कुरकुरीत होतात ना म्हणून, आणि खायला पण मस्त लागतात. यम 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 यम.
आणि हे जे आहेत ना ह्यांना आता उलट पालट करून घ्यायचं. हे असं उलट पालट केलं ना की एक बाजू चांगली शेकली की दुसऱ्या बाजूसाठी पलटी मारायची अशी. आता ह्यांना पण मंद गॅसवर चांगलं शेकू द्यायचं.
शिजू
आपण ह्याच्यात अजिबात बेसन सोडा काहीही वापरलेला नाहीये, तरी सुद्धा हे इतकं टेस्टी बनतं ना मैत्रिणींनो, तुम्ही नक्की घरी एकदा ट्राय करा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. हे असे तव्याच्या कोपऱ्याला लावून ठेवले. आता 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या मस्तपैकी अशा तळून घ्यायच्या.
हात धुवू शकतो.
आता मिरच्यांवर आहे ना असं मीठ टाकून घ्यायचं आणि टोमॅटो केचप किंवा हिरवी चटणी ह्याच्याबरोबर खायला खूप असं सुंदर असं हे लागतं. तुम्हाला मी दाखवते मैत्रिणींनो किती कुरकुरीत झालेलं आहे.
आवाज येतच असेल किती सुंदर झालंय.
हे बघा. हे बघा आतून पण आहे ना इतकं मस्त असं झालेलं आहे ना. हे असं ह्याच्यात सॉसमध्ये किंवा हिरव्या चटणी बरोबर तुम्ही हे खाऊ शकता. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझी
आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.